डोळ्याने छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं, ज्या डोळ्याने सह्याद्री बघितला, ज्या डोळ्याने आऊसाहेबांना बघितलं, ज्या डोळ्याने या महाराष्ट्र बघितला, त्या डोळ्यात छत्रपती संभाजी महाराजांचे अवघे काही क्षणात जाणार होते. ता कधीच वाटू नको. तुम्हाला वाटतं की तुमच्या मुलीचं लग्न एखाद्या बेवड्याबरोबर व्हावं? हातवरती करा. कोणाला वाटतं? कोणाला वाटतं आपल्या बहिणीचं लग्न एखाद्या नालायक मुलासंग व्हावं? वाटतं का हो? कोणाला वाटतं? कोणालाच वाटत नाही. म्हणून जसं वाटत नाही ना तसं संस्कार लावा. शिवचरित्र हे शिकवतो. त्या राजाचं आपण काय आदर्श घेणार? त्या राजानं उभ्या आयुष्यामध्ये सुपारीच्या खांडाचं देखील व्यसन केलं नाही, नाही केलं. पण आज मी दिवसभर प्रवास करून आलोय, बघितलं शिवजयंती महाराष्ट्राच्या मातीमध्ये साजरी होत आहे. अक्षरशः आज मावळे दारू पिलेले मी बघितले. महाराजांची रॅली काढली जाते महाराजांच्या पुतळ्यासमोर. अहो काही काही जागेवर तर गौतमी पाटीलला नाचवले गेलं. ज्या राजाच्या दरबारामध्ये कधीच बाई नाचली नाही त्याच राजाच्या पुतळ्यापुढं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खऱ्या अर्थानं बाई नाचवली जाती. ही सगळ्यात मोठी शोकांतिका या महाराष्ट्राची म्हणावं लागेल. राजानं सुपारीच्या खांडाचं देखील व्यसन केलं नाही, या ओटाला कधी दारूचा स्पर्श झाला नाही राजाच्या आयुष्यामध्ये. पण आज आमचा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानतो आणि त्याच राजाच्या जयंतीच्या दिवशी अहो व्यसन करतोय, गुटखा खाऊन थुकतोय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका म्हणावं लागन या महाराष्ट्राची. काय आदर्श घेतोय आपण शिवप्रभूंचा मावळ्यांनो? अरे अभिमानानं जगायला शिका. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवला. आपलं रक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं आहे. आपलं रक्त काय फालतू नाही दादांनो. आपी कोण आपण कोणी अंगार भंगार माणसं नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे, छत्रपतींच्या विचारांचे, शाहू फुल्यांच्या विचाराची आपण माणसं आहोत. त्यांच्या फोटोला, त्यांच्या जयंतीला खऱ्या आपण त्यांना पूजतो. अभिमानानं नांदणारी आपण माणसं आहोत. म्हणून आपण अभिमानानं निर्व्यसनी राहिलं पाहिजे. तो खरा खऱ्या अर्थाने ती जयंती तुमच्या आयुष्यातली सफल झाली दादा. एवढा संकल्प करा. आणि जाता जाता परत एक सांगून जाईन, छत्रपती शिवाजी महाराजांना आपण तुम्ही आम्ही मानतो. मासाहेब जिजाऊंचं वय झालं शहात्तर आणि वय झाल्याच्या नंतर जिजा मासाहेबांना महाराजांनी अनाथ आश्रमात पाठवलं नाही, वृद्ध आश्रमामध्ये मासाहेबांना पाठवलं नाही. पण राजांनी काय केलं? महाबळेश्वर प्रत्येकांना माहिती आहे. महाबळेश्वर इथं मासाहेबांची सोन्यानी तुला केली. कोणी? छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्यानी तुला केली हो त्यांच्या आईची. म्हणून ज्या आईनं आपल्याला जन्म दिलाय ना दादा नो, ज्या बापाने आपल्याला जन्म दिलाय ना, त्याचा स्वाभिमान खऱ्या अर्थानं अभिमान लागा. कारण की तुमचा बाप तुमच्यासाठी त्याची बनेल फाटेपर्यंत काम करतो दादा. एक दिवस तुमची आई खऱ्या अर्थानं जेवत नाही, एक दिवस तुमचा माझा बाप आपल्यासाठी खऱ्या अर्थानं जेवत नाही, पण आपल्याला पोटभर खऱ्या अर्थानं जेवण देतो. आपला आदर्श कोण आहो? तो सचिन तेंडुलकर, खऱ्या अर्थानं रोहित शर्मा हे आपले आदर्श.
अहो दोन धावा काढणारा सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा आपला आदर्श असन, काय शोकांतिका. आपला बाप आपला आदर्श असला पाहिजे पोरांनो. कसा? अहो सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतामध्ये दोन बैलाच्या पाठीमाग नांगर घेऊन त्या त्या टोकापर्यंत या टोकामध्ये दिवसभर नांगरणारा आपला बाप आपला आदर्श असला पाहिजे. जगाच्या मातीमध्ये फक्त आपल्या बापाकडून मोटिवेशनल घ्या, कोणाकडूनच घेऊ नका. तुमचा बाप तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे, तुमची आई तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून इथं काही तरुण मुलं आणि मुली सुद्धा बसलेल्या आहेत. आज अनेक प्रकरण आमच्या आळंदीमध्ये घडतायत. काय बाहेरून कुठेतरी मुलं पळून येतात आणि प्रेम विवाह करतायत आळंदीमध्ये. ही सगळ्यात मोठी शोकांतिका म्हणावं लागेल. कोणत्याच वा खऱ्या अर्थाने बापाला आईला वाटत नाही माझी मुलगी घरामधून पळून जावं. अहो ज्यावेळेस मुलगी आणि मुलगा घरामधून पळून जातो ना, अक्षरशः रडायला येतो आम्हाला, कारण की बाप ढसा ढसा रडतो. बाप म्हणतो, पोरी तुझ्या आयुष्यामध्ये मी तुला काय कमी केलं की तू मला सोडून त्या दोन दिवस प्रेम करणाऱ्या पोराबरोबर पळून गेली. ढसा ढसा बाप येऊन आळंदीमध्ये रडताना आम्ही या डोळ्याने बघितले दादांनो. बाप म्हणतो, पोरी जिवंतपणे मी तू खऱ्या अर्थाने माझी चिता रचून गेली ग पोरी, तुझ्या आयुष्यामध्ये तुला काय कमी केलं, तुला आयफोन घेऊन दिला, तुला नाही नाही त्या वस्तू मी घेऊन दिल्या, पण तू मला सोडून का गेली? त्यावेळेस अक्षरशः बाप ढसा ढसा रडतो आणि ढसा ढसा रडणारी आई आणि बाप आम्ही आळंदीमध्ये रोज खऱ्या अर्थानं बघतोय. म्हणून माझी तुम्हाला विनंती असेल दादांनो आणि ताईनं, तुमच्या भावासारखा आहे, कधीच त्या आई वडिलाला सोडून आयुष्यामध्ये जाऊ नका, कारण की आई आणि बापानं तुमच्यासाठी काय सहन केलं हे त्यांची त्यांना माहित असतं. दादांनो, हाडाचं कष्ट, रक्ताचं पाणी आपला बाप आपल्यासाठी करतो, आपली आई आपल्यासाठी करते. त्यांच्यासाठी जगायला शिका, त्यांच्यासाठी जगायला शिका. आपल्यामुळं आपल्या आई बापाची नजर शर्मेनं या समाजामध्ये खऱ्या अर्थानं वाकली नाही पाहिजे. हेच जगा, ही तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी जयंती झाली. महाराजांकडून महाराजांच्या जयंतीच्या दिवशी दुसरं काही वेगळं करू नका, हेच महाराजांकडून आदर्श घ्या. महाराजांनी काय केलं, आपल्या मासाहेबांना वडिलांना खऱ्या अर्थानं अभिमानाने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये नाव, आपल्या आईचा सन्मान केला, आपल्या वडिलांचा शिवरायांनी सन्मान केला. हे आपण महाराजांकडून शिकलो पाहिजे. हीच तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी जयंती दादांनो झाली. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवराय तर सोळाशे खऱ्या अर्थानं सोळाशे ऐंशी ला निघून गेले, पण त्याच्यानंतर सुद्धा आपल्या पिढीला काहीतरी वसा देऊन गेले. म्हणून तुम्ही गेल्याच्या नंतर तुमच्या पोळाबाळांनी हा महाराष्ट्र सांभाळला पाहिजे असं करतो. संभाजी महाराजांना खऱ्या अर्थानं पकडण्यात आलं. पकडल्याच्या नंतर तुळापूरला त्या दोन खंब्याला बांधल्याच्या नंतर औरंगजेब म्हणू लागला, छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढा. अरे या डोळ्यांनी मला आयुष्यभर त्रास दिलाय. लाभ ला खऱ्या अर्थानं लाल बुंद झालेल्या आपल्याला सळ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या दिशेने येत होत्या. ज्या डोळ्याने छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं, ज्या डोळ्याने सह्याद्री बघितला, ज्या डोळ्याने आऊसाहेबांना बघितलं, ज्या डोळ्याने या महाराष्ट्र बघितला, त्या डोळ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या अवघे काही क्षणात जाणार होते. तर आपल्याला लालबुंद सळ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्याच्या दिशेने आल्या, संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये घुसल्या. लालबुंद डोळे खऱ्या अर्थानं खाली पडले, बुबुळ खऱ्या अर्थानं मातीमध्ये पडले. बुबुळ पडलेले छत्रपती संभाजी महाराजांना प्रश्न करत होते, राजा झुकला असता, वाकला असता, आई शरामत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जगला असता. अरे काय कमी होतं तुझ्या बापाकडं, का झुकला नाही, का वाकला नाही? अहो दुसरी शिक्षा सुनावली, छत्रपती संभाजीराजांची जीभ काढायची, पण संभाजी महाराज तोंड उघडायला तयार नव्हते. तसं दोन शत्रू पुढे आले, छत्रपती संभाजी महाराजांचं नाक दाबलं, दाबल्याच्या नंतर श्वास घेण्यासाठी तोंड उघडलं, उघडल्याच्या नंतर सांडशी पुढे आली, सांडशीना छत्रपती संभाजी महाराजांची जीभ बाहेर काढली. नुसतं रक्त रक्त खऱ्या अर्थाने तोंडामधून बाहेर पडत होतं. या राजाच्या पडलेली जीभ छत्रपती संभाजी महाराजांना प्रश्न करत होती, राजा झुकला असता, वाकला असता, अजून कैक वर्ष जगला असता रे, का सगळं सहन करतोय, कोणासाठी रे, कोणासाठी? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. शेवटची शिक्षा सुनावली, या राजाचं मस्तक कलम करायचं. त्या दिवशी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गुढीपाडवा होता, म्हणजे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद ला छत्रपती संभाजी महाराजांचं मस्तक एका भाल्याच्या टोकाला बसवण्यात आलं आणि भाल्याच्या टोकामधून मस्तकामधून एक रक्ताचा थेंब इंद्रायणीच्या डोहामध्ये पडला. थरारली इंद्रायणी. इंद्रायणी सुद्धा प्रश्न करू लागले, अरे राजा का सगळं सहन करतोय रे, कुणासाठी, कशासाठी? अरे राजा झुक, अरे राजा वाक, जगला असता तर आयुष्यारामात जगला असता, का सगळं सहन करतोय तुमच्यानं माझ्यासाठी? मंदिरावरले कळस, अंगणातली तुळस, आपल्या कपाळावरलं कुंकू, त्या राजामुळं खऱ्या अर्थानं जिवंत एवढं सहन छत्रपती संभाजी महाराजांनी तुमच्या माझ्यासाठी सहन केलं. फक्त बत्तीस वर्ष जगले संभाजी महाराज. अजून जगले असते, झुकले असते, वाकले असते, पण नाही, स्वाभिमान आपल्याला शिकवला हो छत्रपती संभाजी महाराजांनी. त्या राजाच्या विचाराची आपण मावळे आहात. म्हणून येणाऱ्या आणि इथून घरी जाताना प्रत्येकाने खऱ्या अर्थानं कर्तृत्ववान बनून जा. प्रत्येकांना काही ना काहीतरी आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा घेऊन जा. ही तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी जयंती खऱ्या अर्थाने झाली. दादा, या ठिकाणी बराच वेळ झाला मी या ठिकाणी बोलतोय, मला यायला सुद्धा उशीर झालाय मला माहित आहे, पण अक्षरशः गाडी पंक्चर झाल्यामुळं मला तुमच्यापर्यंत यायला उशीर झाला. त्यामुळं पुन्हा एकदा तुमच्या सर्व गावकऱ्यांची मी माफी.